Goa तुमसे हमें प्यार हो गया. तर आता रात्रीचे पावणे आठ वाजलेले आहेत आणि आपलं जेवण आपण सांगितलेलं. आता आम्ही Vande Bharat express या ट्रेनमध्ये जेवायला बसलो आणि बघा किती सुंदर असं जेवण आहे आणि सर्व्हिस एकच नंबर. हे बघा, आज पहिल्यांदा एक्सपिरियन्स घेणार आहोत वंदे भारत ट्रेनचा. नमस्कार मित्रांनो, मी Ashwin Gharat तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर तर मित्रांनो, आजचा आपला गोवामधला शेवटचा दिवस आहे आणि आता आपण घरी निघालो. तर आजचा आपला जो प्रवास असणार ना, ट्रेनने असणार. इथून आपल्याला कोणत्या स्टेशनवर जायला? मडगाव.
मडगाव स्टेशनला जायचं, तिथे आपली ट्रेन आहे वंदे भारतची. तर आपण पहिल्यांदा वंदे भारत ट्रेननी पण प्रवास करणार आहोत.
हा,
ॲक्च्युली आणि जेव्हा प्लेन बुक केलेला, म्हणजे तिकीट बुक केलेली, तेव्हा त्यांनी हे केलेला की केलेलं.
दोन महिना अगोदरच मी ट्रेनचा तिकीट काढून ठेवला होता. तर आप
हे बोलले की प्लेननी जाणार आणि येताना मग आपण बस ट्रेननी आलो तर आपला एक्सपिरियन्स पण मिळेल ना नवीन.
हा, कारण पहिल्यांदा आपण फर्स्ट टाइम आपण त्याच्यामध्ये ट्रॅव्हल करणार आहोत.
वंदे भारतमध्ये हां, हो हो, आपण खूप सारे व्हिडिओज बघितले वंदे भारतचे, तर आपण एक्सपिरियन्स घेणार आहोत.
आ- हा.
आणि थोडासा सानूला पण सीनरी वगैरे बघायला मिळेल विंडो सीटवरून. तर बघूया आपण कसं काय होते ना.
हा, खूप जण बोलतात का मस्त सर्व्हिस असते आणि खूप छान वाटते बसून त्याच्यामध्ये, एकदम म्हणतो ना स्मूथ ट्रेन हे प्रवास होते ना त्याच्यामध्ये.
हां, जसं आता आपण उज्जैनला जातो, दुसऱ्या कुठेही आपण प्र- प्रवास करतोय, एसी जरी ट्रेन असली ना तरी ते आपल्याला थोडासा त्रास होतोय, म्हणजे ट्रेन भरपूर हालते वगैरे असा.
हा. हा.
तर हे बोलत होते मला की आपण जे वंदे भारतने जाणार तेव्हा त्याच्यात एकदम स्मूथ आहे असं, म्हणजे ह्याही ऐकलं आहे.
आणि ते बोलतात की ट्रेनची सर्व्हिस पण खूप चांगली आहे. तर बघूया, आज एक्सपिरियन्स घेऊया. तर मी विचार केला, त्याच्यासाठीच मी तिकीट काढलं, कारण आपला फर्स्ट टाइम आपला ट्रॅव्हल असणार ते याच्याने वंदे भारत ट्रेननी. तर चला कंटिन्यू राहा. आणि आता गोव्यामध्ये कसा वाटला काय, आम्ही भर एन्जॉय तर भरपूर केला आहे. तर आता जाता जाता आपण बोलूया, कारण कितीची आपली ट्रेन आहे?
दोन चाळीस.
तर आता आपण टॅक्सीमध्ये आहोत, म्हणजे कार रेंटनी भेटते इथे. तर अ, आता आपल्याला किती दीड तास लागेल. आता टायमिंग झालेलं आहे, म्हणजे बारा वाजलेत, म्हणजे आपण एक दीड दीड पावणे दोन वाजेपर्यंत पोहोचू जर ट्रॅफिक नसली तर ना.
दीड वाजेपर्यंत पोहोचू.
आणखीन इथना किती पंचेचाळीस किलोमीटर आहे मडगाव स्टेशन.
हो.
तर आम्हाला गोव्यामध्ये कसं वाटलं? तर आम्ही ना गोव्यामध्ये खूप एन्जॉय केला. काहीच नाही, कसं वाटलं?
हो, खूप एन्जॉय केला. सानूला तर आता सानूला सॅड वाटते, कारण की सानूला वाटतं की आपण इथेच हॉलिडे, आता पुन्हा वेकेशन इथेच काढायचं आहे की काय.
अ, <laughs>
पण आता घरी पण जायचंय, खूप सारे काम आहे आपल्याला.
काम आहे आता आपलं, पुन्हा काम स्टार्ट करायचं आहे.
जेवढा एन्जॉय करायचा होता आपण खूप एन्जॉय केला.
खूप केला.
हो, पाच दिवस होतो ना आपण, चार दिवस पाच दिवस.
हा, चार ते पाच दिवस होता. आणि गोव्याला यायच्या अगोदर ना मी खूप अशा व्हिडिओ बघितलेला, तर खूप म्हणजे भरपूर व्हिडिओ. तुम्ही नुसता गोव्यावरती सर्च केला ना अ, कुठलाही बीच, तर तुम्हाला सर्वात पहिला व्हिडिओ येईल का इथे फ्रॉड भरपूर होते, scam भरपूर होते.
Scam scam Goa आम्हाला असा.
गोवा स्कॅम अशा भरपूर तुम्हाला व्हिडिओज येतील ऐकायला. तर कसं आहे माहिती आहे का, आत्तापर्यंत आमच्यासोबत काही स्कॅम झाला नाही, काहीच नाही झाला
हो. नाही नाही, काहीच नाही झाला. सर्व जे आहे ते रिझनेबलच वाटलं. जे असते मुंबईचा रेटच होता, फक्त बीचवरती आहे तर त्यांचे हाय रेट्स असणारच, कारण टुरिस्ट प्लेस आहे एकदम.
बीचवरती. हां, टुरिस्ट प्लेस आहे.
हो.
आणखीन इथलं जेवण बिवण बोलायचं तर एक नंबर जेवण होता.
एक नंबर.
म्हणजे हॉटेलमधला जेवण जो आपला कुठला तो हॉटेल आहे आपण सारखा जेवत होतो ते दोन स्टे लॉंगर,
स्टे लॉंगर तिथला आम्हाला खूप जास्तच आवडलं, कारण तिथे प्रत्येक डिश जी आम्ही टेस्ट केली आहे, प्रत्येक डिश टेस्टी होती आणि रिझनेबल पण होती.
एक नंबर टेस्ट होते, रिजनेबल पण होता.
हो.
आणि जर तुम्ही इकडे गोव्यामध्ये फिरायला येताय ना तर तुमचा ना जास्त पैसा खर्च कुठे होणार माहिती आहे का, ट्रॅव्हलवरती होणार.
हो.
आणखीन दुसरी गोष्ट खाण्यापिण्यावरती, खाण्यावरती, पिण्यावरती नाही, कारण पिणार तर का स्वस्त आहे इथं, दारू खूप स्वस्त आहे.
नाही खरं. हो.
तर खाण्यावरती तुमचा खर्च जास्त होईल आणखीन ट्रॅव्हलवरती.
ट्रॅव्हलवरती ट्रॅव्हलवरती खूप जास्त होणार आहे, कारण आता आपण काल पण टॅक्सी रेंट केलेली, सॉरी कार रेंट केलेली, तर ते म्हणजे इथे हेच आहे, कारच रेंटनी मिळतात, बाईक मिळतात आणि स्कूटर मिळतात.
हां हां, कार रेंट केली. हम्म. हां.
पण ते स्कूटरचा आणि बाईकचा आपल्याला तुम्हाला माहिती आहे की आम्ही हे नाही करत ना, घाबरते,
आणि मी कसं बाईक वगैरे चालवत नाही आणि मला कसं म्हणजे पहिल्यापासून सवय आहे, दुसऱ्याची बाईक वगैरे असं हातामध्ये घेत नाही, फोर व्हीलर पण नाही हातामध्ये घेत, कारण काय आपल्याला मला भीती वाटते, कारण दुसऱ्याची आपण वस्तू घेतली आणि कुठं ठोकली बिकली काय झाला बिला तर फुकट खर्च, तर त्याच्यामुळे मला ते पहिल्यापासून सवय आहे.
हातात नाही घेणार. हो बरोबर. हो. नाही. हो.
तर आम्ही काय डायरेक्ट कार रेंट करतो.
सवय.
जसं आपण महाबळेश्वरला गेलो होतो तसं इथे पण आपण कार रेंट केली होती आणि त्याचं काहीतरी आपण किती, अं, किती आपण रेंट तीन हजार, हा दोन दिवसाची तीन.
तीन हजार रुपये काहीतरी दिलेले दोन दिवसाचे, आणि एवढे पॉइंट फिरवलेले लांब लांबचे महाबळेश्वरचे आम्ही.
कुठले महाबळेश्वरचं आम्ही सांगतो आता. आणि इथे गोव्यामध्ये आम्ही आठ पॉईंट फिरलो. आठ पॉईंटचं किती आपल्या वर्षी अठ्ठावीस, हा त्याच्या हा
आठ पॉईंट पण नाही फिरलो त्याच्यातून, आम्ही चार का पाचच फिरलो, कारण ऊन भरपूर होता आणि काय सगळं बीच साईडलाच होतं, तर काहीच एवढं काही इंटरेस्टिंग वाटतच नव्हतं ऍक्च्युली.
हा हो, तर आम्ही त्याचे किती अठ्ठावीसशे रुपये पे केले ना, सॉरी एकोणतीसशे रुपये आम्ही पे केले.
हो, काल नाही, एकोणतीसशे रुपये. हो.
तर दुसरी गोष्ट आणखीन आता आपण चाललो मडगाव स्टेशनला, तर तिथून आपली ट्रेन आहे वंदे भारत. तर आता मडगाव स्टेशन कलंगूट बीचवरनं किती लांब आहे, तर पंचेचाळीस किलोमीटर आहे.
कलंगूट बीच वरून.
तर पंचेचाळीस किलोमीटरचे हे लोक किती घेतात माहिती आहे का, सतराशे रुपये आता आपल्याकडनं चार्ज करणार, सतराशे रुपये म्हणजे एकोणीसशे दोन हजार रुपये पण हे स्टार्ट बोलतात. तर मला असं वाटतंय का ही ट्रॅव्हलमध्ये ना जास्त चार्ज करतात. तुला काय वाटतंय स्नेहा?
बस हा तेवढंच वाटलं, आणि अदरवाईज सगळं बेस्ट आहे. म्हणजे फिरायला एन्जॉय, खायला एन्जॉय, सगळी गोष्टी एन्जॉय करता येतात.
बाकी खाना पिना भारी.
पण आता असं पण आहे ना की टुरिस्ट प्लेस आहे, ते पण चार्ज करणारच, हे पण आहे, प्रत्येकाचं एक असतंय, त्याच्यावरतीच कमाई आहे त्यांची.
हां हां ते तर झालं, पण आता टुरिस्ट पण मला असं वाटतं की टुरिस्ट किती येतात गोवामध्ये, किती बघितलं ना आता तो कितीतरी फॉरेनर बिरेनर भरपूर असतात.
हो. फॉरेनर मोस्टली जास्त आहेत म्हणून त्यांचे चार्जेस आहेत.
आणि असं मला तर पर्सनली असं वाटते का जर हे आता टुरिस्ट लोकांना म्हणजे असं फिरवतात कुठल्या कुठल्या पॉईंटवरती घेतात, नाहीतर आपल्याला एअरपोर्टला जायचं असेल तर सतरा अठराशे रुपये चार्ज करतात. तर मला वाटते का याच्यामध्ये थोडेफार कमी करायला पाहिजे, हजार ते बाराशे रुपयापर्यंत बरोबर आहे.
हो.
कारण टुरिस्ट एकदा एकदा इथं गोव्यामध्ये आला का फिरून गेल्यावरती त्याचं पुन्हा एकदा मन झालं पाहिजे ना. आता ते आमच्या डेली माइंडमध्ये बसणार का इथं ट्रॅव्हलला भरपूर पैसे, तर येता वेळेला आता मी विचार करणार परत असं ऑप्शन.
दुसरा ऑप्शन पण नाही आहे ना, असं पण कारण आपण घाई होते आपल्याला परत मग जायचं आहे रिटर्न, तर आपण काय चल ठीक आहे बाबा घेऊ दे असं आहे.
हा हम्म. हम्म.
तर ठीक आहे, दुसरं काय नाही.
हम्म.
आता आपण जाणार आहोत, बघू आता एक दीड तास लागेल आपल्याला पोचायला ना.
हा, तर चला आता आपण स्टेशनला पोहोचल्यावरती बोलूया. तर आता ना आम्ही मडगाव स्टेशनला पोहोचलो आणि करेक्ट दीड तास लागला आपल्याला ना.
दीड तास करेक्ट, साडे अकराला निघालेलो, एक वाजले.
हा
कारण ते काय बोलते ट्रॅफिक वगैरे असते तर अर्धा तास पुढे मागे होते, म्हणून आपण लवकरच निघालोय.
हा,
अजून एक दीड तास आहे आपल्याकडे ना,
ट्रॅफिक भेटली एक जागेवरती, पण तेवढी पण ट्रॅफिक नव्हती.
पाच दहा मिनिटं निघ.
तर आता आपल्याजवळ टायमिंग आहे आणि आता कसं भूक पण लागली, एक वाजलाय. आता व्हिडिओ पण पब्लिक झाली असेल आपली. <laughs> त्याच्यामध्ये तुम्हाला तुम्ही जसं आम्हाला सांगितलं होतं ते बेस्ट हॉटेलमध्ये जेवायला गेलो होतो. चांगला एक्सपिरियन्स होता, मस्त होता, जेवलो मस्तपैकी. हा
काय दिलं? डेझर्ट.
ते तर आता भूक पण लागली, तर चला आता काहीतरी खाऊन घेऊया. सानू बोलते पप्पा तुम्हाला बोलते हेल्प करते मी. सानूची ड्रेसिंग बघा आज किती सुंदर ड्रेसिंग केली. सानू दाखव तुझी ड्रेसिंग आपल्या यूट्यूब फॅमिलीला. ही पण तिचीच चॉईस आहे, हा तिनेच चॉईस केलेली आहे ड्रेसिंग. छान कॅप पण मस्त घेतलीस. जायचा उचलेल का तुला? आता मी उचलते. नाही नाही नको नको, एवढी एवढी मेहनत नको करू, मी आहे ना. चल बघ ऐकतच नाही. चालेल चल. काय ला बंद आहे? ओपन ओपन नाव. गोव्याला आलो तेव्हापासून I love Goa दिसला नव्हता, पण स्टेशनवरती दिसला. I love Goa, Goa तुमसे हमें प्यार हो गया. स्नेहाने गार्लिक ब्रेड मागला.
गार्लिक ब्रेड आपली इथे वेगळं असते ना,
आपली तर वेगळाच तो पण गार्लिक ब्रेड ना.
हे असं ब्रेडमध्ये बटर लावून गार्लिक ब्रेड
हम्म. या सर्वांनी गार्लिक ब्रेड बटर खायला, बटर बटर चटर. हम्म छान आहे, मस्त.
छान आहे ना.
चिकन बर्गर टेस्टी का? या सर्वांनी चिकन बर्गर खायला. हम्म. मस्त आहे. तर आता आमचा नाश्ता झाला. हे आपला बिल टोटल झाला पाचशे एक्केचाळीस. पाचशे एक्केचाळीसमध्ये बघा आम्ही काय काय घेतला. दोन चिकन बर्गर घेतले आणि मिल्कशेक घेतला, आणखीन आणि दोन पाण्याच्या बॉटल, एक एक्स्ट्रा बॉटल घेऊन ठेवली सोबत, कारण ट्रेनचा पाणी कसं आहे ते माहीत नाही ना.
गार्लिक ब्रेड
इथे रिक्षा पण आहेत ना स्नेहा. अरे वा, झाड बघा किती सुंदर दिसतंय हा, एकदम फुगलेला फुग्गू फिश सारखा. आ, आणि हा तुम्ही समोर बघताय मडगाव स्टेशन. छान आहे स्टेशन, मस्त आहे. तीन नंबरवरती लागेल ना.
हो, मस्त एकदम क्लीन आहे ना स्टेशन आणि थंडगार वाटते जसं आपण आतमध्ये आलो तसं. तर फायनली जिथे आपली ट्रेन लागणार आहे वंदे भारत तिथे आपण पोचलो आहोत आणि ट्रेन पण लागलेली आहे.
अजून ओपन नाही झालं ना?
हा, किती दोन चाळीसशे आहे ना, दोन चाळीसशे आहे बघा वंदे भारत. हे बघा, आज पहिल्यांदा एक्सपिरियन्स घेणार आहोत वंदे भारत ट्रेनचा. किती सुंदर बघा, छान. कशी वाटते स्नेहा ट्रेन?
मस्त वाटतं, एकदम भारी वाटतं.
भारी वाटते ना? सानू आवडली या टाईमची ट्रेन? आवडली ना? सानूला पण आवडली. तर चला आता मस्तपैकी आपण प्रवास करूया मुंबईपर्यंत वंदे भारत ट्रेननी आणि बघूया या ट्रेनमध्ये काय काय फॅसिलिटी भेटतात.
काय काय नवीन पाहायला मिळते आपल्याला, आणि आपण पहिल्यांदा एक्सपिरियन्स घेणार तर काहीतरी नवीन तर बघायला मिळणारच.
पुन्हा आतमधला हा हो,
आणि बघू, एक्सपिरियन्स घ्यायला पाहिजे. तर एक्सपिरियन्स काय असते काय नाही आपण नंतर तुमच्यासोबत आम्ही शेअर करू.
तर सर्वात पहिले आपलं सीट बघूया, तिथे बसूया, रिलॅक्स होऊया, मग नंतर एक्सप्लोअर करूया. हे बघा बॅगवरती दोन्ही पण ठेवलेले आहेत. सानू कसं वाटते फील?
मस्त.
एरोप्लेन सारखं आहे सानूला फील वाटते. हा,
एवढा भारी.
छान आहे ना?
मस्त आहे.
हो. एकदम आरामात बसू शकते ना. हे बघा, हे प्रत्येक सीटवरती तुम्हाला एक पाण्याची बॉटल मिळेल आणि एक न्यूजपेपर पण असणार त्याच्यामध्ये. हा, काय बोलते सानू?
आणि आपण नाही पाणी पण नाही आवडत.
हा, तर फायनली आता आम्ही ट्रेनमध्ये बसलो. बॅग पण वरती दोन्ही ठेवलेले आहेत. आता मस्तपैकी फील घेऊया, आनंद घेऊया आणि इथले ट्रेनमधले काही फूड असतील ते पण आपण टेस्ट करूया.
स्कूल जाणार.
आणि उद्या सानू स्कूल जाणार.
मी एन्जॉय करू स्कूल.
हे बघा इथे असे पण सीट आहेत आणि प्रत्येक याच्यामध्ये एक पाण्याची बॉटल सुद्धा आहे आणि न्यूजपेपर आहे. प्रवासामध्ये बोर नाही झालं पाहिजे म्हणून. हे बघा इथे पण सेम. तर आता काय झालं माहिती आहे का, मी टेन्शनमध्ये आलो होतो. टेन्शनमध्ये का आलो होतो बघा, मोबाईलची बॅटरी फक्त साठ टक्के राहिली. किती? साठ टक्के. आणि इथे मला काही पॉईंटच नाही दिसत चार्जिंगसाठी. तर मी टेन्शनमध्ये आलो, आता कसं काय करायचं, कारण व्हिडिओ एडिटिंग पण करायची आहे आणि कसे आपले इम्पॉर्टंट कॉल असतात, आपल्याला कॉल करायचे असतात, नाहीतर कोणाचे कॉल येतात आपल्या. तर बॅटरी डाऊन होती. तर आम्ही मला असं वाटायला लागलं थोडक्यात का याच्यापेक्षा आपली जी ट्रेन असते ना, जी आपण रिझर्वेशन करतो आपल्या ज्या चालतात त्या, जसे आपण महाकालला उज्जैनला जातो तेव्हा ट्रेन आपण बुक करतो तिकीट, ती बेस्ट मला वाटायला लागली. मग नंतर मग नंतर एक त्यांचा एक माणूस आला, त्याला मी विचारला की इथे ट्रेन आपलं जर मोबाईल चार्ज तर मग त्याने दाखवला तो चार्जिंग पॉईंट कुठे आहे, तुम्हाला एकदा मी दाखवतो.
चार्जिंग पॉईंट वगैरे नाही का?
मग नंतर थोडासे मनाला शांती वाटली. तर हे बघा इथे आहे चार्जिंग पॉईंट, म्हणजे सीटच्या खाली आहे चार्जिंग पॉईंट ना. वाह मस्त आहे बघा. आता विंडो पण ओपन केली. सानूला प्लेन मध्ये पण विंडो सीट भेटली, इथे पण विंडो सीट भेटली. आणि ट्रेन चालू झाली finally. Bye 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 Goa bye. आणि आता ट्रेन पण आपली चालू झालेली आहे मस्तपैकी. तर गोव्याला येता वेळी आपण प्लेनचे मजे घेतले आणि आता मुंबईला जाता वेळी वंदे भारत या ट्रेनचा आपण मजे घेऊया. आणखीन एक इन्फॉर्मेशन द्यायची राहिली तर वंदे भारत ट्रेनचं कसं आहे माहिती आहे का, जो टायमिंग दिला आहे ना करेक्ट त्याच टायमिंगमध्ये निघते. हां, कारण आपला टायमिंग होता दोन चाळीसचा आणि करेक्ट दोन चाळीसलाच निघाली.
हो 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 डिले वगैरे नाही होत.
तर हे पण लक्षात ठेवा. डिले वगैरे, हां डिले वगैरे नाही होत.
आता आपला फर्स्ट एक्सपिरियन्स, आम्हाला काही माहिती नाही आहे. तुम्ही जर प्रवास केला असेल तर तुम्ही तुमचा एक्सपिरियन्स शेअर करू शकता.
शेअर करून सांगा आम्हाला. स्नॅक्स कितीला आहे?
दोन
तर हे बघा हे स्नॅक्स आता आम्ही घेतलेले आहेत आणि स्नॅक्समध्ये बघा काय काय आहे तुम्हाला एकदा दाखवतोय. काय आहे हा?
गिरनार चाय इन्स्टंट टी प्रीमिक्स, चाय प्रीमिक्स, चिवडा दिलाय लाईट आणि पॉपकॉर्न दिले कॅरेमलवाले.
अच्छा, हां
आणि I think याच्यात समोसा आहे असं वाटतं मला.
popcorn, समोसा का बिस्किट आहे,
नाही, समोसासारखं स्मेल आहे. कचोरी आहे,
कचोरी आहे. ओके कचोरी आहे. आणि ही काय
ड्रिंक आहे, एक मँगो ड्रिंक आणि कॅचअपचा पाऊच दिलाय.
मँगो ड्रिंक आहे.
आता बघूया कसं काय खायचं.
आणि तर हे कितीला आहे माहिती आहे का? टू नाईन्टी म्हणजे दोनशे नव्वद रुपयाला. तर याच्यामध्ये आपल्याला एक थालीसुद्धा मिळणार, व्हेज थाली मिळणार.
व्हेज थाली मिळणार.
तर हे कॅरेमेल पॉपकॉर्न आहे, खाऊन बघूया. हे बघा असं आहे, हम्म, थोडासा गोड आहे याच्यामध्ये ना.
हम्म.
काय आहे? कचोरी.
कचोरी
हम्म.
छान आहे.
आणि हे फक्त आपणच नाही घेतलं तर प्रत्येकाच्या टेबलवरती प्रत्येकाने घेतलेलं आहे ना.
हो हो, छान आहे टेस्ट.
हम्म. आणि छान आहे पण, मस्त आहे पण. पण दोनशे नव्वद रुपयामध्ये परवडते ना, स्नॅक्स पण मिळतोय आणि एक थाली पण मिळतोय, जबरदस्त बेस्ट आहे.
एक थाळी पण मिळते. हो हो.
ओके. तर आता ट्रेन चालू होऊन दोन तास झालेत आणि आता आम्ही कणकवलीला पोहोचलो आहोत. म्हणजे आपला पनवेलला पोहोचेपर्यंत किती होतील वाजतील?
नऊ म्हणजे नऊ वाजेचा टायमिंग दाखवते तिकीट वरती.
हे बघा, इथे आपली यूट्यूब फॅमिली भेटले. नमस्कार ताई. आणि ताईंची मुलगी आहे, नाव काय तुमचं? नाव काय? श्वेता. अच्छा अच्छा, श्वेता ताई आहेत. आणि मुलीचं नाव काय? लक्ष्मी. अच्छा, बघतो व्हिडिओ तू? कसे वाटतात? छान वाटतात. अच्छा, सानू दीदीला बघते का? हा हा. ताई, कधीपासून तरी मग किती टाइम झाला व्हिडिओ? एक वर्ष झाला. रेसिपी बघता का? मग कशा वाटतात रेसिपी? ट्राय वगैरे करताय ना? हां, thank you ओळख दिल्याबद्दल. रत्नागिरीला पोचलो. रत्नागिरी यूट्यूब फॅमिली कमेंट करा, खूप जण मसाला घेतात आमच्याकडनं. तर रत्नागिरी साईडला सुद्धा आपला मसाला खूप जण ऑर्डर करतात ना, खूप जण.
हो हो, डिलेवरीनी येतोय.
हा, डिलिव्हरीने पाठवतो.
फक्त एवढंच आहे की डिलेवरीनी येतोय ना.
हा, बरोबर.
तर लेट मिळेल, जसं की आपला मुंबईमध्ये दोन ते तीन दिवसात मिळते, तर रत्नागिरीत चार पाच सहा दिवस पण होतात ना मग.
हम्म.
कधी कधी जास्त पण होतात.
हा. आणि या ट्रेनमधले जे सीट आहेत ना, कम्फर्टेबल आहेत ना एकदम. म्हणजे तुम्हाला सीट मागे पुढे पण करता येईल जसं तुम्हाला पाहिजे तसं. पुन्हा पायांवरती तुम्हाला किती हाईट किती पाहिजे ते सर्व आपल्याला करता येते याच्यावरती.
हाईट
आणि तुम्ही ना हे सीट ना कम्पॅरिझन बोलला ना, ते प्लेन सारखंच आहे ना, त्याच्यामध्ये पण सेम होता.
सेम, हा तसंच.
आता संध्याकाळचे सहा वाजलेत, मग याच्यानंतर कोणता स्टेशन येईल?
रत्नागिरीनंतर खेड आहे ना.
खेड येईल. खेड नंतर पनवेल येईल.
खेडनंतर मग पण
आणि आता सानूला भूक लागली. हा, सानूला आता भूक लागली तर सानूने
दुसरे कसं मुलं पण आहेत ना आजूबाजूला ट्रॅव्हल करतात, तर ते त्यांचं बघून ती पण मागते.
हा
मग नको नको बोलले, पण तिचा तोंड असा पडला, म्हणून ठीक आहे घे.
नूडल्स घेतले.
बघा, आता हॉट वॉटर टाकून दिलंय, गरम पाणी. आता तो आतमध्ये शिजणार पाच मिनिटांनी.
हा, पाच मिनिटानंतर रत्नागिरी सोडला. आता सर्व सीट भरल्या, जेवढ्या खाली होत्या ना तेवढ्या सर्व भरलेले आहेत. साफसफाई इथले जे आहेत ना टायमा टायमावरती, म्हणजे जसं काय दिलं ना मुलांना खायला बोला, जे जे बसले सीटवर त्यांना खायला लगेच पाच मिनिटामध्ये येतात आणि साफ करून जातात ना. आणि सानू बघा आता इथे नूडल्स खाते. चांगले आहे का? आवडले?
खरं सांग खरंच.
तर आता रात्रीचे पावणे आठ वाजलेले आहेत आणि आपलं जेवण आपण सांगितलेलं. तर सानूने कशी मॅगी खाल्ली ना आणि तिचा काही ना काही खातेच आहे, तर तिचा पोट भरलेला आहे, तर म्हणून ती झोपलेली आहे. आणि आता कसं पावणे आठ वाजलेत आणि आपल्या एक तासामध्ये पनवेलला पोहोचणार आपण ना आता.
हो हो. हम्म.
तर चला या सर्वांनी जेवण घेऊया. तर आम्ही दोघंही पण व्हेजच घेतलेलं आहे. आता दाखवते स्नेहा काय काय याच्यामध्ये डाल आहे बघा, आणि मग त्यानंतर
राईस असेल ना? अरे हो, पनीरची भाजी.
पनीर, वा, आणि मग त्यानंतर राईस असेल, वा, आणि इथे बटाटा भाजी आहे,
राईस असेल, चपाती असेल. हो, राईस, गुलाबजाम आहे. नाही, गरम आहे म्हणून तुम्ही कव्हरच ठेवले आणि दही दिली
दोन गुलाबजाम आहेत कव्हर करून ठेवले, दही केलेले आहे, आणि ही चपाती, टिश्यू पेपर वगैरे दिलेले आहे हात पुसाय पुसण्यासाठी, एक चम्मच पण दिलेला आहे,
चपाती. किती चपात्या दिल्या? दोन चपात्या.
दोन चपाती आहेत. तर बघा याच्यामधून ना तुम्हाला दोन गोष्टी दाखवायच्या राहिल्या, सॅनिटायझर
हो ना, आपण बघितलं की डायरेक्टली खायला स्टार्ट केलं.
हा आणि लोणचं पण दिलेलं आहे. नॉनव्हेज पण मिळतंय का? नॉनव्हेज का किती? नाही पण किती असतात? तेवढंच असतंय का? ओके ओके दादा. तर कसं आहे माहिती आहे का, जेव्हा आपण स्नॅक्स घेतला ना तेव्हाच आपल्याला सांगावं लागतोय तुम्हाला व्हेज पाहिजे का नॉनव्हेज, पण तेवढ्याच पैशामध्ये दोनशे नव्वद रुपयामध्येच.
सेम सेम.
तर आता दोघांचं पण जेवण झालेलं आहे मस्तपैकी. स्नेहा आता गुलाबजाम खाते, गुलाबजाम मस्त ना गरम गरम आहेत, छान वाटला.
हो हो. फक्त याच्यात काय नाही माहिती का टेस्टी, पनीरची जी भाजी ती नाही बरोबर लागत, ती बटाटा आहे.
हा हा तुम्हाला मी एकदा दाखवतो आम्ही काय काय ठेवलंय. तर माझ्या ह्याच्यामध्ये पनीर आलेलं आहे आणि बटाट्याची भाजी, स्नेहाच्या ह्याच्यामध्ये पण सेम पनीर आलेलं आहे आणि बटाट्याची भाजी.
सेम.
तर बोलायचा तात्पर्य एवढाच आहे का पनीरची भाजी आणि बटाट्याची भाजी तेवढी काही खास नाही.
फक्त डाल भातच चांगला.
डाल भात भारी वाटला आणि एक गुलाबजाम भारी वाटला मस्त. आणि हा आता तुम्ही बघताय Vande Bharat express ट्रेनमधला टॉयलेट बाथरूम, किती स्वच्छ आणि क्लीन ठेवलेला आहे बघा. आणि हे बघा इथे हँडवॉश सुद्धा ठेवलेला आहे. तर मित्रांनो फायनली आता आम्ही पनवेलला पोहोचलो. मस्त वाटलं ना?
आणि ट्रेन पण डिले झाली ट्वेंटी फोर मिनिट्स, तर थोडासा डोका दुखायला लागला.
हा
कारण कसं जेव्हा लेट होते ना तसं हळू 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 येते, मग असं कधी पोहोचणार कधी पोहोचणार, पण ओव्हरऑल एक्सपिरियन्स एकदम छान होता.
हा. आणि मित्रांनो आता आम्ही घरी आहोत आणि गोव्याचा एक्सपिरियन्स बोलायचा, ही ट्रिप एवढी भारी झाली ना, जाम मजा आली ना.
हो, खूप एन्जॉय केला आम्ही.
सानू मजा केलीस ना?
सानू तर बापरे, एवढी सॅड ती येता येता ट्रेन मध्ये पण मला बोलली आता, म्हणजे रिक्षामध्ये पण, की मामा परत कधी? अरे मी बाबा गप जरा, आता झालोय आणि तू आताच बोलते कधी जाणार.
हम्म. बघा, विमानाचं स्वप्न होता रे, गोव्याला जाता वेळी आपण विमानाने गेलो आणि येता वेळे Vande Bharat Express ट्रेनने आलो.
हो.
तर हा पण खूप छान होता ना एक्सपिरियन्स.
हो. हा, खूप छान एक्सपिरियन्स होता.
तर आम्ही Vande Bharat Express ट्रेनचा ना अगोदरच तिकीट काढला होता. जेव्हा आपण विमानाचा एक आला ना, काढला ना तिकीट, तेव्हाच काढला होता. तर आमचा Vande Bharat Express ट्रेनचा चार हजार एकशे पन्नास रुपये म्हणजे एकेचाळीसशे पन्नास रुपये तिघांचा झाला.
ठीक आहे.
तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. I hope तुम्हाला आजचा हा आमचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय बाय.
आता आपण मुंबईला जाता वेळे वंदे मातरम, वंदे मातरम बुद्ध, वंदे मातरम train Mataram
Vande Bharat.
Food काय काऊळ फूड कोर्ट, फूड कोर्टमध्ये चाललो. कोड.
कोण?